नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत नगर परिषदेची निवडणूक दोन्ही काँग्रेसमध्येच अटीतटीची लढत. राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार गट व शरद पवार गट एकत्र. सुरेशराव शिंदे यांच्यावर नगराध्यक्षपदाची मोहर. जत नगर परिषदेची निवडणूक आता अक्षरशः रंगात आली असून या निवडणुकीत दोन्ही काँग्रेस म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट एकत्र येऊन निवडणूक लढवणार असल्याचं समजतंय. या अनपेक्षित घडामोडीमुळे तालुक्यातील राजकीय वातावरण तापलंय. सदर निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे ज्येष्ठ नेते व माजी आमदार विलासराव जगताप तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रभावी नेते माजी सभापती सुरेशराव शिंदे सरकार यांनी एकत्रित येण्याचा निर्णय घेतला आहे. दोन्ही गटातील कार्यकर्त्यांना एकत्र आणत आगामी नगरपरिषद निवडणुकीत संयुक्त ताकदीनं लढण्याचं धोरण आखण्यात येत आहे. मिळालेल्या माहितीनुसार नगराध्यक्षपदासाठी माजी सभापती सुरेशराव शिंदे सरकार यांच्या नावावर अंतिम शिक्कामोहर बसली असून लवकरच अधिकृत घोषणा होण्याची शक्यता व्यक्त केली जाते आहे. या निर्णयामुळे कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण झालं असून दोन्ही गटातील नेत्यांनी एकजूट दाखवून भाजप आणि काँग्रेससमोर कणखर आवाहन उभं केलं आहे. दरम्यान या नव्या राजकीय समीकरणामुळे जत तालुक्यात चर्चा सुरू असून या निवडणुकीत दोन्ही काँग्रेस विरुद्ध इतर अशी अटीतटीची लढत होणार असल्याचे संकेत आहेत. शहरातील प्रभाग रचना, मतदारसंघातील स्थानिक गणित आणि नेत्यांच्या गोटातील हालचाल यामुळे ही निवडणूक अत्यंत रंगतदार आणि चुरशीची ठरणार आहे. राजकीय पंडितांच्या मते विलासराव जगताप आणि सुरेशराव शिंदे सरकार यांची जोडी एकत्र आल्यानं नगर परिषदेच्या निवडणुकीत मोठा फरक पडू शकतो. दुसरीकडे इतर पक्ष संघटन बांधणीच्या हालचालीत गुंतलेले आहेत. एकंदरीत जत नगर परिषद निवडणूक ही दोन काँग्रेस गटांच्या एकजुटीमुळे तालुक्यातील सर्वाधिक चर्चेचा विषय बनली असून या निवडणुकीत कोण बाजी मारणार याकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागले आहे.